हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा ना, मला इकडे टोचले तरी मला व्लॉग बनवायचा आहे. तर बघा, माझी रात्रीपासून एकदमच तब्येत माझी एवढी खराब झाली, तुम्हाला काय सांगू, एवढी तब्येत खराब झाली की टोची टोचीच करायला लागलं आयुष्यभर. तर बघा, माझी तब्येत खरंच खूप खराब झाली. मग मी जाऊन सकाळी सकाळी मला असं वाटत होतं रात्री कधी रात्र होणार, कधी उजाडणार, मी कधी हॉस्पिटलमध्ये जाणार. तर बघा, रात्री एवढी तळमळ तळमळ झाली, तुम्हाला काय सांगू, म्हणजे माझ्या जीवाचे हाल एवढे झाले. ओ my God, माझ्याकडे शब्द नाहीत सांगायला. <clears throat> तर मग काय झालं, रात्री एकदमच उलटीसारखं व्हायला लागलं, चक्कर यायला लागली, असं नाही का, असा शरीरामध्ये काही नाही असंच झालं एकदमच, काय माहिती का, वेगळंच पोट दुखायला लागलं, एवढा त्रास झाला. तर मग मला सलाईन लावायच लागली. तर तुम्हाला दाखवते बघा, हॉस्पिटलमध्ये मी गेलेली, पहिलं ते दाखवते. तर बघा, आले आता हॉस्पिटल, बघितलं असेल कसं मी नाही का <laughs> दवाखान्यात. तर मला तरी एवढा त्रास झालेला माहिती. मग आता आले बघा जाऊन हॉस्पिटलमधून. डॉक्टर बोलले बरं वाटले, 2 दिवस पोटात वगैरे त्रास नाही झाला ना, मग परत लावू म्हणले 2 दिवसांनी. पण आज मी 2 सलाईन लावल्या. तर हे बघा, एवढं सारं लावलं त्यांनी. आणि माझं सुई काढली ना, एवढं रक्त गळायला लागलं म्हणून बघा त्यांनी. मी म्हटलं मी एवढी आजारी नाही आहे, मला एवढं नका लावू, तरी पण बघा त्यांनी एवढं पण खूप दुखतंय. सुई असती ना जाडी एकदम, तर त्यांनी मला खूप दुख. <laughs> मेरी पप्पा की याद आ रही थी बहुत, मेरी मम्मी की नहीं आती जितना मेरी पप्पा की आती है मुझे. तर मला इमोशनल झालेलं, मी तिथं रडत होते. बघा, माझे डोळे लाल लाल झाले, मी तिकडे रडत होते. <laughs> आणि मिस्टरांना टाईम पण नाही आहे की माझ्यासोबत यायला, तर मी एकटीच होते माहिती आहे का. मला एवढं टोचूसपर्यंत मी असं कधी नाही थांबली एकटी. तर मला बरं नसलं ना माझी, असं मला सलाईन लावायची असली ना, माझे पप्पा किंवा असतं कोण ना कोण मिस्टर, पण ह्यावेळेस कोणच नाही होतं, मी एकटीच होते. तर मग मला थोडं इमोशनल झालेली मी, पण जाऊ द्या. तर आते जाते हे टाईम, मिस्टरांना पण टाईम नसतो ना, खूप काम असतं, म्हणून मी एकटीच गेलेली. मग आता बरं वाटते, थोडं सलाईन लावले ना, असं एनर्जी सारखं वाटते. मग मी आता जेवले, आले मस्त हॉस्पिटलमधून जेवले आणि मग मी आता असं मस्त बघा झोपून घेणार आहे. म्हणजे माझं नाही का 2 दिवस आराम करणार आहे मस्त, मग मी कवर होऊन जाईन आहे ना. मी आहे ना डाईट डाईट वगैरे करते ना, त्याच्यामुळे हे असे आहेत माहिती. खाऊन पिऊन राहायला पाहिजे. कमेंट करत सांगा बरं मला वजन कमी करायची गरज आहे की नाही. पण मला असं वाटतं आहे थोडीशी, पण मी आता नाही का सगळं खाणार. म्हणजे माझी बॉडी स्ट्रॉंग नाही आहे खूप, थोडं पण झालं ना मी अशी होती वीक. तर मग दाखवते तुम्हाला. आता औषध दिलेत, जेवणाच्या अगोदरचीच खाल्ली, आता जेवणाच्या पहिले नंतर खायचे औषध. तुम्हाला दाखवते काय काय दिले औषध. हे औषध दिलेले आहे, हे आहे पोटासाठी. माझं खूप पोट दुखत होतं ना त्याच्यासाठी. आणि बघा मी जास्त गोळ्या आणल्या नाहीत, अर्ध्याच आणल्या त्यांनी, एवढ्या साऱ्या डबल दिल्या होत्या ह्याच्यापेक्षा लिहून, पण मी कधीच डबल गोळ्या नाही घेत. <laughs> शपथ मी ह्यातल्या पण अर्ध्या नाही खायचे माहिती का. तर मी औषध पूर्ण पिणार पण गोळ्या नाही खाणार. तर बघा एक मी जेवणाच्या अगोदरची आहे, ही खाल्लेली आहे आणि जेवण केलं मी गोळी खाऊन, आणि ही आहे जेवल्यानंतर. तर आता माझं जेवण झालं आहे, पण नंतरची गोळी काही खाऊ न वाटत आणि पाणी पण नाही पिऊ वाटत. हे औषध पण पिणार आहे मी. मला त्रास होतो पोटामध्ये खूप, असं वाटत होतं रात्री मी टपकते की काय वरती जाते की काय, शपथ मला असं वाटत होतं. आणि घरी कोणच नाही, मी वरती एकटीच असते माझी मी. तर बघा असं वाटत होतं रात्री की मी टपकते की काय रात्रीच, <laughs> माझं तिकीट कट होते की काय असं वाटत होतं शपथ. आणि मी कसं घरी एकटीच असते वरती, म्हणजे माझी मिस्टरांची नाईट असते तर मी एकटीच असते घरी, त्याच्यामुळे नाही का मला एवढं असं म्हणजे वेगळंच जीव असं नाही का जाजवल्यासारखं, काय बोलतात त्याला असं, हां जाजवल्यासारखंच बोलतात <laughs> तसं होत होतं. तर मला सलाईन लावल्यावर तुम्हाला सांगते माझ्या शरीरात एवढं थंड थंड वाटायला काय सांगू. आणि मला झोप पण येते आता मस्त. तर बघा मी असे मस्त औषध खाणार आहे आता, पण मला औषध बिलकुल गोळी नाही आवडत बाबा, औषध सिर्फ आवडतं. सिर्फ काय म्हणतात, सर्फ तर कपड्याचं असतं. <laughs> तर बघा मी काही पण असू दे, मी माझ्या चेहऱ्यावर स्माइल ठेवते. असं मी बाहेरच्यांना तर मी किती पण टेन्शन मला जाऊ दे, बाय चान्स कधी टेन्शन पण आलं ना, असं मी टेन्शन घेतच नाही शपथ. मी एकदम हॅपी राहायचा प्रयत्न करते, एकच लाईफ आहे हाय ना. तर बघा आता मी माझ्या वरच्या रूममध्ये आले आणि हे बघा थम्सअपची बॉटल, मी बॉटल वाया नाही घालत. <laughs> तर बघा बॉटल आहे ते, मग त्याच्यामुळे नाही का पाणी मी रात्री वरती भरून आणलं होतं, आता मी खाली नाही जात, माझं खूप पोट दुखते. म्हणजे माझं पेन थांबलं नाही पण थोडंसं नाही का पोटामध्ये आग पडली होती ना ते कमी झाली आहे. आणि ताप पण केलाय वाटतं, थंडी ताप पण आलेलं, 2 ब्लँकेट पांघरून घेतले तरी थंडी वाजत होती मला. तर चला मला गोळी खायचं लय जीवावर येतं हे बघा, पण खायला लागेल, पोटात खूप पेन होते, त्याची गोळी आहे, पेन व्हायचं थांबायचं.
लय कडू आहे. तर बघा, फ्रीजच्या बॉटलमध्ये ही वाली पण एक बॉटल आहे, तर मग मी हीच घेऊन आलेले रात्री फ्रीजमधून. माझ्याकडे फ्रीजच्या बॉटल्या आहेत, पण एक्स्ट्रा पाहिजे ना, त्याच्यामुळे. आणि असावं माहिती का इमर्जन्सीला, तर मी वापरते, त्यात काय आहे ना. तर बघा, औषध प्यायचं आहे. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमधून करून सांगा. माझी तब्येत खराब आहे तरी मी बनवला आहे आणि मी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून पण नाही दाखवलं माहिती आहे का. तर चलो, बघा, गोळी खाल्ले खाल्ले मला ढेकर आला, म्हणजे पोट जरा हे होते. तर चलो, बाय.